नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण या सिरीजचा 35वा भाग पाहतोय. तर मित्रांनो, यामध्ये आपण मराठीमध्ये वापरली जाणारी विरामचिन्हे आणि त्यासंबंधी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही सरळ सेवा भरती, त्याचबरोबर MPSCच्या परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण आवश्यक आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर मराठी व्याकरणाचा संपूर्ण टॉपिक वाईज सराव करण्यासाठी A to Z Marathi vyakaran he series पूर्णपणे पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, विरामचिन्ह किती प्रकारचे असतात? या ठिकाणी पाहायचं आहे, विरामचिन्ह ही दोन प्रकारचे असतात. किती प्रकारची? दोन प्रकारची. कोणती कोणती? तर विराम दर्शवणारी आणि अर्थबोध करणारी. म्हणजे या ठिकाणी काही विरामचिन्ह विराम दर्शवतात तर काही विरामचिन्ह अर्थबोध करतात. अशा प्रकारे असे दोन प्रकार पडतात. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, विरामचिन्ह दोन प्रकारचे असतात. दुसरा प्रश्न पहा, विधान पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? मित्रांनो, विधान पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी पूर्ण विरामाचा वापर केला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, पूर्णविराम हा एका टिंबाने दाखवला जातो. ठीक आहे, हा काय स्वल्पविराम, हे काय आहे अपूर्णविराम आणि हे अर्धविराम. ठीक आहे, याबद्दलची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असताना कोणत्या विरामचिन्हाचा वापर करतात? या ठिकाणी पहा, दोन छोटी वाक्ये जर उभयान्वयी अव्ययाने जोडली गेली असतील तर त्या ठिकाणी अर्धविराम वापरला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3. तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उदाहरण काय म्हणता येईल? ढग खूप गरजत होते अर्धविराम पण पाऊस नाही. या ठिकाणी काय होतंय? पण हे उभयान्वयी अव्यय आल्यामुळे या ठिकाणी आपण काय केलं? पणच्या अगोदर अर्धविराम वापरला. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी अर्धविराम कोणता ते सांगा. या ठिकाणी पहा, अर्धविराम कोणता आलेला आहे? पर्याय 1 मध्ये अर्धविराम दाखवलेला आहे. एक टिंब असतो, त्याच्या खाली स्वल्पविराम असतो, याला काय म्हणायचं? अर्धविराम. हा काय आहे? अपूर्णविराम. हे काय आहे? तर अवतरण चिन्हाचं चिन्ह आहे आणि हे उद्गार चिन्ह. ठीक आहे, यांचा वापर कधी करायचा आणि का करायचा ते आपण पुढे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 5, स्वल्पविराम कधी वापरला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा एका जातीचे अनेक शब्द एकमेकापाठोपाठ येतात, लागोपाठ येतात, तेव्हा स्वल्पविराम वापरला जातो. त्यासोबतच जर आपण एखाद्याला हाक मारली म्हणजेच संबोधन दर्शवलं तर त्या ठिकाणी काय करतो आपण? हाक मारल्यानंतर त्या शब्दानंतर स्वल्पविराम देतो. म्हणजे या ठिकाणी स्वल्पविराम हा संबोधन दर्शवताना देखील वापरला जातो. त्याचबरोबर हे, की, असे यासारख्या शब्दांनी जर दोन वाक्य जोडली गेली असतील तर हे, की, असे यांच्या सुरुवातीला किंवा यांच्या अगोदर स्वल्पविराम वापरला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? स्वल्पविराम हा या तिन्ही वेळी वापरला जातो. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे, वरील सर्व. जर एकाच जातीचे शब्द लागोपाठ आले तर स्वल्पविराम वापरायचा. त्यासोबतच जर एखाद्याला हाक मारली तर नावानंतर स्वल्पविराम वापरायचा. त्यासोबतच जर हे, की, असे यांना दोन वाक्य जोडली गेली तर हे, की, असे यांच्या अगोदर स्वल्पविराम आलेला असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचा असल्यास कोणत्या चिन्हाचा वापर केला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा वाक्याच्या शेवटी एखाद्या गोष्टीबद्दल तपशील द्यायचा असतो तेव्हा त्या ठिकाणी अपूर्ण विराम वापरला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. अपूर्ण विराम कसा असतो तर दोन टिंब असतात. ठीक आहे, एका खाली एक दोन टिंब. ठीक आहे, यालाच काय म्हणायचं? यालाच म्हणायचं उपपूर्ण विराम. ठीक आहे, त्यावर पुढे प्रश्न पाहतोय. प्रश्न क्रमांक 7, उपपूर्ण विराम कधी वापरतात? तर या ठिकाणी पहा, जेव्हा वाक्यातील एखाद्या गोष्टीचा तपशील द्यावयाचा असतो त्यावेळी काय करायचं तर अपूर्ण विराम म्हणजेच उपपूर्ण विराम वापरायचा. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2. जेव्हा तपशील द्यावयाचा होता किंवा आहे त्यावेळी काय करायचं? उपपूर्ण विराम म्हणजेच अपूर्ण विराम वापरायचा. ठीक आहे, कसा असतो तो? दोन टिंब, एका खाली एक दोन टिंब. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, एखाद्या माहितीच्या अधिकृततेबद्दल शंका असेल किंवा लेखकाचा मतभेद असेल तर कोणते चिन्ह टाकले जाते? या ठिकाणी पहा, जेव्हा एखादी माहिती खरी आहे की नाही किंवा लेखकाला त्यासंबंधी मतभेद वाटतोय तर त्या ठिकाणी लेखक काय करणार आहे तर कंसामध्ये प्रश्नचिन्ह टाकणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी? पर्याय 2 प्रश्नचिन्ह. हे कधी वापरायचं? जर प्रश्न विचारायचा असेल किंवा जर माहितीच्या अधिकृततेबद्दल शंका असेल तर त्यावेळी प्रश्नचिन्ह वापरायचं असतं. ठीक आहे, उदाहरणार्थ काय म्हणता येईल? काल तू कोठे गेला होतास यामध्ये प्रश्न विचारला म्हणून प्रश्नचिन्ह येणार. त्यासोबतच हे खरे आहे का असं म्हटलं तर त्या ठिकाणी माहिती खरी आहे की नाही यासंबंधी शंका आहे म्हणून प्रश्नचिन्ह आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, उत्कट भावना व्यक्त करताना ती भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी टिंबटिंब हे चिन्ह वापरतात. या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं होतं? उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी आपण काय करतो? केवल प्रयोगी अव्यय वापरतो. आणि मित्रांनो त्या केवल प्रयोगी अव्ययानंतर काय येतं? उद्गार चिन्ह येतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी टिंबटिंब या चिन्हांचा वापर केला जातो. या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा एखादा व्यक्ती काहीतरी बोलतो तेव्हा त्याच्या तोंडचे शब्द आहे असे सांगण्यासाठी ते शब्द आहेत ते दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिले जातात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, अवतरण चिन्ह. ठीक आहे. तर या ठिकाणी जर बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहे असे दाखवायचे असतील तर त्या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्ह येईल. उदाहरणार्थ तो म्हणाला की स्वल्पविराम, त्याच्यानंतर दुहेरी अवतरण चिन्हामध्ये मी काल शाळेत आलो नव्हतो, त्यानंतर अवतरण चिन्ह पूर्ण. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, एकेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात? या ठिकाणी पहा, जेव्हा एखादा शब्द उठवून दाखवायचा असेल, त्याच्यावर जोर द्यायचा असेल तेव्हा एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. त्याचबरोबर जेव्हा वाक्यातील एखादी गोष्ट मुख्य आहे असं सूचित करायचं असतं तेव्हा त्या ठिकाणी देखील ती मुख्य गोष्ट एकेरी अवतरण चिन्हात लिहितात. त्यासोबतच जर दुसऱ्याचं जे काही मत आहे ते अप्रत्यक्षपणे सांगायचे असेल तर त्या ठिकाणी देखील एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, वरील सर्व वेळी एकेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा
प्रश्न क्रमांक 12, दोन शब्दांना जोडताना किंवा ओळीच्या शेवटी एखादा शब्द अपुरा राहिला असेल तर कोणते चिन्ह वापरले जाते? या ठिकाणी पहा, जेव्हा दोन शब्द जोडायचे असतात किंवा एखाद्या वाक्यामध्ये एखादा शब्द अर्धाच लिहिला गेला तर त्या ठिकाणी पुढच्या ओळीमध्ये तो शब्द लिहिण्या अगोदर त्या शब्दामध्ये संयोग चिन्हाचा म्हणजेच छोट्या आडव्या रेषेचा वापर केलेला असतो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, संयोग चिन्ह. ठीक आहे. दोन शब्दांना किंवा वाक्यातील एखादा अपुरा शब्द पुढच्या ओळीमध्ये लिहिण्या अगोदर संयोग चिन्हाचा वापर केला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास किंवा एखाद्या गोष्टीचे स्पष्टीकरण द्यावयाचे असल्यास टिंबटिंब चिन्ह वापरले जाते. या ठिकाणी पहा, जेव्हा आपण बोलता बोलता थांबतो आणि काही वेळानं पुन्हा बोलायला लागतो किंवा आपली विचार मालिका तुटते त्यावेळी काय करायचं, तर ती दोन वाक्य आहे जोडण्यासाठी अपसारण चिन्ह म्हणजेच संयोग चिन्हापेक्षा थोडी मोठी रेष काढून जोडली जातात, म्हणजेच अपसारण चिन्ह वापरलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? बोलता बोलता विचार मालिका तुटली किंवा एखाद्या गोष्टीचे स्पष्टीकरण द्यायचे असेल तर अपसारण चिन्ह वापरायचे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, अपसारण चिन्ह म्हणजेच टिंबटिंब. या ठिकाणी पाहायचं आपण काय केलं, अपसारण चिन्ह कधी मागितलं किंवा कधी पाहिजे असं म्हटलं, जेव्हा बोलता बोलता विचार मालिका तुटते किंवा एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यायचं असतं तेव्हा. म्हणून या ठिकाणी जेव्हा आपण अपसारण चिन्ह स्पष्टीकरण देण्यासाठी वापरतो त्यामुळेच काय म्हणायचं याला स्पष्टीकरण चिन्ह असं देखील म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर अपसारण चिन्ह म्हणजेच स्पष्टीकरण चिन्ह, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, विकल्प चिन्ह कोणते ते पर्यायातून निवडा. मित्रांनो, जेव्हा दोन गोष्टींपैकी एखादी गोष्ट सुचवायची असते तेव्हा त्या ठिकाणी विकल्प चिन्ह वापरतात आणि मित्रांनो ते कसं असतं तर एक तिरपी रेषा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, विकल्प चिन्ह तिथे तिरपी रेषा असते आणि ते एखाद्या गोष्टीला पर्याय किंवा विकल्प सुचवण्यासाठी वापरलेलं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असतील तर तेव्हा टिंबटिंब हे चिन्ह वापरता येते. या ठिकाणी पाहायचं, जेव्हा एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असतात तेव्हा त्या ठिकाणी विकल्प चिन्ह वापरले जाते, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, एखादी गोष्ट मुख्य मुद्द्यात घालायची नसेल पण सांगणे आवश्यक असेल तेव्हा ती टिंबटिंब चिन्हात टाकली जाते. या ठिकाणी पाहायचं, जेव्हा एखादी गोष्ट सांगायची नाहीये परंतु ती महत्त्वाची आहे त्यावेळी काय करायचं तर ती गोष्ट आहे ती कंसामध्ये, गोल कंसामध्ये टाकून द्यायची. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, गोल कंस. एखादी गोष्ट मुख्य मुद्द्यात घालायची नसेल पण सांगणे आवश्यक असेल तर ती गोल कंसामध्ये टाकली जाते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, लोप चिन्ह कधी वापरतात? या ठिकाणी पाहायचं लोप चिन्ह कधी वापरतात. लोप चिन्ह कसं असतं तर एखाद्या शब्दानंतर टिंब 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 याप्रमाणे जर आपण गॅप घेतला, थोडा विराम घेतला, विश्राम घेतला तर त्याला काय म्हणायचं, लोप चिन्ह म्हणायचं. ठीक आहे. मग या ठिकाणी पाहते कधी वापरलं जातं. समजा मी असं बोलतोय, आयुष्य एक सुंदर कलाकृती, आज विचार करताना जाणवतं. असं बोलताना जेव्हा मी मध्येच गॅप घेतला तेव्हा आयुष्यानंतर काय केलं, आयुष्यानंतर टिंब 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 दिले, याला काय म्हणणार आपण, लोप चिन्ह. म्हणजेच काय तर एखादा मुद्दा मध्येच तोडून मोडून त्या जागी जर थोडासा गॅप घेतला आणि पुन्हा सुरुवात केली तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, लोपचिन्ह आलं असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, एखादा मुद्दा मध्येच तोडताना लोपचिन्ह वापरतात.
प्रश्न क्रमांक 19, सामान्यतः एकेरी दंड कधी वापरतात? या ठिकाणी पहा, एकेरी दंड आणि दुहेरी दंड असे दोन दंड असतात. कधी वापरतात? समजा 4 चरणांची कविता आहे तर काय करायचं, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या चरणामध्ये काय होतं तर एकेरी दंड येतो आणि शेवटच्या चौथ्या चरणामध्ये काय येतो, दुहेरी दंड येतो. म्हणजे काय लक्षात ठेवायचं, एक एक चरण जेव्हा आपण वाचणार आहे तेव्हा त्या शेवटी काय असणार, एकेरी दंड, आणि जेव्हा 4 चरण पूर्ण होतील तेव्हा त्या ठिकाणी दुहेरी दंड. म्हणजे आपलं उत्तर काय, सामान्यतः एकेरी दंड हा एकेका चरणाच्या शेवटी वापरला जातो, म्हणजे पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, शब्दाचा संक्षेप दाखवण्यासाठी आद्याक्षरापुढे जो टिंब किंवा पोकळ गोल वापरला जातो त्यास टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, जेव्हा शब्द पूर्ण न लिहिता फक्त त्याचं आद्याक्षर लिहिलं जातं तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं, त्याचा संक्षेप झाला असं म्हणायचं. आणि मित्रांनो त्या चिन्हाला काय म्हणायचं तर संक्षेप चिन्ह असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. उदाहरणार्थ काय, समजा मी म्हटलं सुगम मराठी व्याकरणाचे लेखक मो रा वाळंबे, या ठिकाणी काय लिहिलं, मो टिंब रा टिंब वाळंबे, म्हणजे काय तर पूर्ण रूप काय असते याचं, मोरेश्वर रामचंद्र वाळंबे. परंतु काय लिहिलं, मो रा वाळंबे. म्हणजेच काय करायचं या ठिकाणी, तर पूर्ण शब्द न लिहिता जर फक्त पहिलं अक्षर लिहिलं, आद्याक्षर लिहिलं आणि त्यानंतर टिंब दिला तर त्या टिंबाला काय म्हणायचं, त्या टिंबाला म्हणायचं संक्षेप चिन्ह. ठीक आहे, त्याचं उदाहरण माझ्या नावातून पुढे पहा. प्रश्न क्रमांक 21, योग्य संक्षेप चिन्ह वापरलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, अभिजित सूर्यवंशी माझं नाव आहे, शेवटी टिंब दिला, काय झाला, पूर्णविराम. ठीक आहे, सूर्यवंशी अभिजित या ठिकाणी दोन्ही टिंब आलेले आहेत, परंतु त्याला काय अर्थ होणार आहे का, नाही होणार आहे. किंवा अभिजित सूर्यवंशी याला देखील काय अर्थ होत नाही. परंतु जेव्हा मी लिहितो अ अ सूर्यवंशी, म्हणजे या ठिकाणी अ टिंब अ टिंब, तर यावेळी हा टिंब काय काम करतोय, तर हा टिंब आहे तो संक्षेप चिन्हाचं काम करतोय. म्हणजेच काय या ठिकाणी पर्याय 2 संक्षेप चिन्ह पर्याय 2 मध्ये योग्यरित्या वापरलेलं आहे. ठीक आहे, संक्षेप चिन्ह म्हणजे काय, एखादा शब्द पूर्ण न लिहिता फक्त त्याचं पहिलं अक्षर लिहून त्याच्या पुढे टिंब दिला तर त्या टिंबाला काय म्हणायचं, संक्षेप चिन्ह, आणि त्या शब्दाला काय म्हणायचं तर पूर्ण नामाचा किंवा पूर्ण शब्दाचा संक्षेप असं म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, विधान अधिक स्पष्ट करण्यासाठी टिंबटिंब चिन्ह वापरावे. या ठिकाणी पहा, विधान अधिक स्पष्ट करणे म्हणजे काय, त्या विधानाचा तपशील देणे. आणि आपण काय पाहिलं, जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये तपशील द्यावायचा असतो तेव्हा त्या ठिकाणी काय करायचं, तर त्यावेळी अपसरण चिन्ह वापरायचं. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी, एखादं विधान अधिक स्पष्ट करण्यासाठी अपसरण चिन्ह वापरावे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, खाली दिलेल्या चिन्हांपैकी उपपूर्ण विराम चिन्ह ओळखा. या ठिकाणी पहा, उपपूर्ण विराम म्हणजेच काय, अपूर्ण विराम कसा असतो, तर दोन टिंब असतात एकमेकांखाली, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 2. हे काय आहे, अर्धविराम, हे उद्गार चिन्ह आणि हे अपसरण चिन्ह. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणते चिन्ह संबोधन दाखवताना वापरले जाते? या ठिकाणी पाहायचं आहे, आपण पाहिलं की जेव्हा काही एका जातीचे शब्द एकमेकापाठोपाठ येतात तेव्हा त्या ठिकाणी आपण स्वल्पविराम वापरतो. त्याचबरोबर जर आपण एखाद्या व्यक्तीला हाक मारली म्हणजेच काय संबोधन केलं तर काय करतो, त्या व्यक्तीच्या नावानंतर एक स्वल्पविराम देतो. म्हणजेच काय म्हणायचं, जेव्हा आपण संबोधन दाखवतो तेव्हा त्यानंतर स्वल्पविराम येतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, संबोधन दाखवताना स्वल्पविराम वापरतात. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 25, विद्यार्थी भांडार या दोन पदांच्या मध्ये वापरलेले चिन्ह म्हणजे टिंबटिंब. या ठिकाणी पहा विद्यार्थी आणि भांडार यांच्यामध्ये काय आलं तर दोन शब्दांना जोडणारं संयोग चिन्ह. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पाहायचं संयोग चिन्ह केवढं असतं, लहान रेष असते, लहान आडवी रेष असते. आणि मित्रांनो अपसरण चिन्ह कसं असतं तर मोठी आडवी रेष असते. ठीक आहे, विकल्प चिन्ह तिरपी रेष आणि यापैकी नाही सोडून द्या. प्रश्न क्रमांक 26, उद्गार चिन्ह कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? या ठिकाणी पहा जेव्हा आपण आपल्या मनातील भावना व्यक्त करतो त्यावेळी काय करतो, काही विशिष्ट शब्दांचा वापर करतो आणि मित्रांनो त्या शब्दानंतर जे चिन्ह वापरलं जातं त्याला काय म्हणायचं, उद्गार चिन्ह. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, उद्गार चिन्ह हे भावना, उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी वापरलं जातं. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर कधी केला जातो? या ठिकाणी पहा अवतरण चिन्ह दोन प्रकारची, एकेरी आणि दुहेरी. ठीक आहे, एकेरी कधी वापरायचं, जेव्हा एखादी गोष्ट हायलाइट करायची आहे किंवा स्पष्ट करून दाखवायची आहे तेव्हा त्या ठिकाणी एकेरी अवतरण चिन्ह, आणि जेव्हा बोलणाऱ्या तोंडचे शब्द आहे असं दाखवायचे आहे तेव्हा त्या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्ह. म्हणजे आपलं उत्तर काय, दुहेरी अवतरण चिन्ह बोलणाऱ्या तोंडचे शब्द दाखवताना वापरले जाते. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 28, अ तो खूप रागात होता आणि ब पण काहीच बोलला नाही, ही दोन विधाने जोडण्यासाठी कोणत्या विरामचिन्हाचा वापर करता येईल? आता मित्रांनो आपण पाहिलं जेव्हा दोन लहान वाक्य जोडताना ती जर उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली असतील तर त्या उभयान्वयी अव्ययाच्या अगोदर आपण काय करतो, अर्धविराम वापरतो. म्हणजेच एक टिंबन त्याच्या आधी त्याच्या खाली एक स्वल्पविराम असं चिन्ह वापरतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, ही वरील दोन विधाने जोडताना आपण अर्धविरामाचा वापर करणार आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. का करणार आहे, कारण या ठिकाणी पण हे उभयान्वयी अव्यय आलं आणि काय पाहिलं आपण, जेव्हा दोन छोटे वाक्य जोडताना जर ती उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली असतील तर त्या ठिकाणी काय करायचं, उभयान्वयी अव्ययाच्या अगोदर अर्धविराम द्यायचा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, तो म्हणाला की आम्ही काल खूप मज्जा केली, योग्य विरामचिन्हांचा वापर करा. या ठिकाणी पाहायचं आहे, तो काहीतरी बोलतोय आणि आपण काय पाहिलं, जेव्हा बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहे असं दाखवायचे असतात तेव्हा त्या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. म्हणजे त्या ठिकाणी काय होणार, तो म्हणाला की स्वल्पविराम दुहेरी अवतरण चिन्हामध्ये आम्ही काल खूप मज्जा केली, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 30. तो मुलगा खूप हुशार आहे, त्याने शाळेत पहिला नंबर काढला, या वाक्यात कोणते चिन्ह आलेले आहे? या ठिकाणी पहा चिन्ह दिसतंय, लांब आडवी रेष आहे, हे चिन्ह काय असतं? अपसरण चिन्ह असतं. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी का आलं ते? कारण या ठिकाणी तो मुलगा खूप हुशार आहे याचं स्पष्टीकरण त्यांनी त्याने शाळेत पहिला नंबर काढला या वाक्यानं दिलं. म्हणजेच आपण काय पाहिलं होतं, जर वाक्यातील एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण देण्यासाठी जर एखादं चिन्ह वापरलं असेल तर ते चिन्ह कोणतं असतं? अपसरण चिन्ह असतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे A to Z Marathi व्याकरण या सिरीजमधील विरामचिन्ह या टॉपिकमधील महत्त्वाचे प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न समजले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी तसेच पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.